शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बाब आलेली आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता आज जमा होणार आहे. आज म्हणजेच दोन ऑगस्ट रोजी जमा होणार आहे. तब्बल तीन लाख खात्यात आज दोन हजार रुपयांची एंट्री होणार आहे. तरीही सर्व शेतकरी बांधवांसाठी पी एम किसानचा हप्ता, वीसवा हप्ता जो आहे, जमा होणार आहे. फार्मर I D नसलेल्या खात्यात प्रत्येकी दोन हजार जमा होतात की काय, की त्यांना वगळले जाते, याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. जर तुम्ही फार्मर I D काढला नसेल तर तुमचा हप्ता जमा होतो की नाही याबाबत संभ्रम आहे. यापूर्वी अठरा जुलै रोजी हा लाभ शेतकऱ्यांना देण्यात येणार असल्याची शासनाची घोषणा होती. मात्र त्या दिवशी लाभ बँक खात्यात जमा न झाल्याने शेतकरी हे प्रतीक्षेत होते. त्यानंतर आता जे आहे दोन ऑगस्टला जमा करण्यात येणार असल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. पी एम किसान सन्मान योजनेचा लाभ डिसेंबर दोन हजार एकोणीस पासून जे आहे शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना दर चार महिन्यात प्रत्येकी दोन हजाराचा लाभ मिळतो. सहा हजारांचा लाभ ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर तुमच्याकडे फार्मर I D असेल तरच तुम्हाला लाभ मिळेल असं काही नाही आहे. ते तुम्हाला ॲक्च्युली आता पैसे आल्यावर कळेल. पी एम किसानमध्ये केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक योजनेचा फार्मर I D नोंद असल्यास लाभ मिळणार असल्याचे यापूर्वी स्पष्ट करण्यात आले होते. जिल्ह्यात या योजनेच्या पंच्याण्णव टक्क्यावर शेतकऱ्यांनी फार्मर I डीची नोंदणी केलेली आहे. त्यामुळे फार्मर I D नसल्यास लाभ मिळेल का याची स्पष्टता दोन ऑगस्टला होणार आहे. म्हणजे आज कळेल की ज्यांनी ॲग्रीस्टॅक केला नाही आहे त्यांना पैसे येतात की नाही. परंतु ज्यांनी ॲग्रीस्टॅक केला त्यांना शंभर टक्के पैसे येणारच आहेत. तरी मित्रांनो, या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.